नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे आपला काय की हा काळ समजला तर पन्नास टक्के इंग्रजी समजलीच समजा. बघा, मी तुम्हाला असं का सांगितलंय, कारण की ह्या काळाचं खूप महत्त्व आहे इंग्रजीमध्ये. बघा, थोडासा समजायला पण थोडासा किचकट आहे. तो काळ आहे तुमचा काय, सिंपल प्रेझेंट tense. काय सिंपल प्रेझेंट tense म्हणजेच काय, साधा वर्तमान काळ. आता हा जो काळ आहे ना, दिसायला खूप सोपा आहे. काय खूप सोपा आहे. सब्जेक्ट नंतर व्ही वन घ्यायचंय, राईट. पण ह्यांचा जो वापर आहे खूप मोठा वापर आहे. जसे की बघा, ज्या तुमच्या क्रिया दररोज तुमच्याद्वारे केल्या जातात किंवा होतात त्याच क्रिया ह्या काळामध्ये येतात. बघा, आणि दुसरं जे आहे की नाटकाचा अभिनय सांगताना ह्या काळाचा वापर होतो, किंवा क्रिकेटची जी कमेंट्री तुम्ही ऐकताना जवळपास ह्याच काळाचा वापर होतो. जी तुम्ही न्यूजपेपर जे वाचता किंवा न्यूजपेपर ऐकता त्याच्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस पन्नास टक्के म्हणा की ह्या काळाचा वापर होतो. बघा, जर ह्या काळावर तुम्हाला प्रभुत्व मिळवायचं असेल तर तुम्हाला ह्या काळाचं सूत्र आणि त्याच्या वाक्यरचनांचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, ह्याचं जे सूत्र आहे ते काय आहे, सब्जेक्ट नंतर व्ही वन, त्या वर्बला एस किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. खूप सोपं सूत्र आहे. बघा त्याच्या वाक्यरचना, आय एक वर्ब घेऊ आपण, I right, इथं थर्ड फॉर्म घेऊ, है की नाही. बघा, I right म्हणजे काय, मी लिहितो. We write, आम्ही लिहितो. You right, तुम्ही लिहिता. They write, ते लिहितात. आता इथं काय करायचं तुम्हाला, राईट्सला एस किंवा ई एस वापरायचंय. म्हणजे बघा, ही राईट्स तो लिहितो, शी राईट्स ती लिहिते, it writes ते लिहितात. हे तुम्हाला निर्जीव वस्तूंसाठी वापरायचंय. पण इटचे दोन वापर होतात अजून, एक म्हणजे इन्फांटसाठी वापरलं जातं आणि दुसरं म्हणजे जिथं तुम्हाला लिंग स्पष्ट नाही तिथं तुम्हाला ह्या काळाचा वापर होतो. त्याच्यानंतर हे साई राईट्स म्हणजे काय, साई लिहितो. बघा, त्याच्यानंतर आहे त्याचं पॅसिव्ह व्हॉइस. हे झालं हे ऍक्टिव्ह व्हॉइस. आता हे आहे त्याचं पॅसिव्ह व्हॉइस. बघा, I am written, sorry, आता ह्याच्यामध्ये आपण काय घेतलंय, सजीव, तर इथं आपल्याला दुसरा वर्ब घ्यावा लागेल, रिटन नाही ना.
तर आपण सेंट घेऊ, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, I am sent म्हणजे मी, सॉरी, मला पाठवलं जातं. बघा, ऍक्टिव्ह असेल तर काय अर्थ होतो? मी. आणि पॅसिव्ह असेल तर काय अर्थ झाला त्याचा? मला. We are sent म्हणजे आम्हाला पाठवलं जातं. You were sent, तुम्हाला पाठवलं जातं. They are sent म्हणजे त्यांना पाठवलं जातं. आता he is sent, त्याला पाठवलं जातं, कारण की बघा तोच काय झालं? त्याला. शी is sent, तिला पाठवलं जातं. साई is sent म्हणजे साईला पाठवलं जातं. आणि it is sent म्हणजे काय? फक्त की पाठवलं जातं. बघा, दोन्हीमध्ये खूप डिफरन्स आहे. इथं मीच, इथं मला झाले, वीच म्हणजे आम्हीच, आम्हाला झालं इथं, तर तू किंवा तुम्हीच, तुला किंवा तुम्हाला. पण सेम तुम्ही काय केले, हेच सब्जेक्ट इकडं वापरलेले, फक्त त्यांचा अर्थ थोडासा चेंज झालेला आहे, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पहा, आता तुम्हाला याचं काय करायचंय, वर्बल क्वेश्चन. मग इथं सुरुवातीला तुम्हाला इथं डू आणि इथं डज, आलं लक्षात? बघा, do I right आणि शेवटी क्वेश्चन मार्क. ओके, आता इथला एस किंवा एस निघून जाईल. Do I right म्हणजे मी लिहितो का, do we right आम्ही लिहितो का, do you right तुम्ही लिहिता का, do they right ते लिहितात का, डज he right म्हणजे तो लिहितो का, डज she right ती लिहिते का, डज it right ते लिहितात का, डज साई राईट म्हणजे साई लिहितो का. बघा, हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइसचं. आता पॅसिव्ह व्हॉइसचं पाहू इकडं आपण, इथं आपण हे खोडू. आता हे जे ॲम is R आहे ते आपण या साईडला घेऊ. मग पॅसिव्ह व्हॉइसचं तर वर्बल क्वेश्चन पाहू. बघा, एम I sent म्हणजे मला पाठवलं जातं का, आर we sent म्हणजे आम्हाला पाठवलं जातं का, आर you sent तुम्हाला पाठवलं जातं का, आर they sent त्यांना पाठवलं जातं का. आता is, is he sent त्याला पाठवलं जातं का, is she sent तिला पाठवलं जातं का, is it sent फक्त पाठवलं जातं का, आणि is Sai Saint म्हणजे साईला पाठवलं जातं का. बघा, ह्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह आणि वर्बल क्वेश्चन दोन्ही कन्सेप्ट पाहिलेत. बघा, हा जो काळ ना, काळ बारीकने समजून घ्या, यांचं सूत्र पाठ करा आणि हे ज्या वाक्यरचना आहेत ना त्या लिहून काढा, तेव्हाच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो काही कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.